तीच चव, तोच रंग, तोच ताव, तोच ढंग. हॉटेल महाराजा पॅलेस, बेळंकी. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाचा अस्सल स्वाद फक्त हॉटेल महाराजा पॅलेस बेळंकीमध्ये. फॅमिलीची स्वतंत्र सोय, प्रशस्त पार्किंग. प्रोप्रायटर श्री सागर कौलापुरे. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य सहा अकरा सत्तावीस चौऱ्याऐंशी. मिरज रोड, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरजेत रुग्णालयात उपचारासाठी आणलेल्या बालिकेचा मृत्यू झाल्यानंतर संतप्त नातेवाईकांनी बाल रुग्णालयाची तोडफोड करीत ज्येष्ठ बालरोगतज्ञ डॉक्टर प्रकाश आमनापुरे यांना मारहाण केली. या तोडफोडीत वैद्यकीय साहित्य व मालमत्तेचे लाखोचे नुकसान केलं. याबाबत गांधी चौक पोलिसात सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून या घटनेचा मिरज I M A कडून निषेध व्यक्त केला जात आहे. मिरजेत गुरुवारी रात्री अकरा वाजता बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश आमनापुरे यांच्या अल्फा हॉटेलजवळील स्वप्नील बाल रुग्णालयात मुस्तफा शेख, राहणार शामरावनगर, सांगली यांच्या तेरा महिन्याच्या अत्यावस्थ लहान मुलीला उपचारासाठी आणलं होतं. मात्र उपचारापूर्वीच बालिकेचा मृत्यू झाला. यामुळे डॉक्टर उपचारासाठी लवकर आले नसल्याने मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप करीत मुस्तफा शेख व त्यांच्यासोबत असलेल्या सहा नातेवाईकांनी रुग्णालयातील फर्निचर व वैद्यकीय साहित्यांची तोडफोड केली. डॉक्टर प्रकाश आमनापुरे यांना मारहाण व शिवीगाळ केली. यामुळे रुग्णालयातील वैद्यकीय साहित्य व मालमत्तेचे लाखोचे नुकसान झाले. तोडफोड व मारहाणीचा प्रकार सीसीटीव्हीत चित्रित झाला होता.